सुरू केलं होतं. त्या लढ्याला फार मोठं यश आपल्याला भेटलेलं आहे. mseb ने आणि डीजीपीआर ने सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून लिखित स्वरूपात दिलं आहे की घरगुती ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवणार नाही. गेल्या कित्येक दिवसापासून आम आदमी पार्टीने महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन उभं केलं होतं आणि ते आपण हे जे ते सांगत होते ते लिखित स्वरूपात द्यावं यासाठी आपण बेमुदत उपोषणाला बसलो होतो आणि त्या लढ्याला यश येऊन सोशल मीडियावर आपण बघितलं की लिखित स्वरूपामध्ये ते सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात आमचं शिष्टमंडळ सुद्धा गेलं होतं आणि अधिकाऱ्यांशी चर्चा झाली होती, त्याचा सार ते आपल्याला सांगतील.
भारत माता की, भारत माता की.
आज सकाळी M S C D C एलच्या मुख्य कार्यालयामध्ये इथं हायकोर्ट जवळ एच एस बी सी बँकेच्या वरती आम्ही गेलो. त्यांचे जे ऑपरेशन डायरेक्टर आहेत अरविंद बैदीकर, त्यांच्यासोबत आम आदमी पार्टीचं शिष्टमंडळ जाऊन भेटलं. त्यात नविंदर अलुवालियाजी होते आणि मी होतो आणि बाकी काही कार्यकर्ते होते. त्यांच्यासोबत चर्चा झाली. त्यांनी जे काही त्यांच्या आणि सरकारच्या मधात संवाद झाला आहे त्याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती दिली. त्यात त्यांनी सांगितलंय की हा जो निर्णय आहे M S C D C L जे मीटर प्रीपेड स्मार्ट मीटर बदलवण्याचा पूर्ण दे-, पूर्ण महाराष्ट्रात, हा निर्णय आम्ही स्थगित केला आहे. त्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितलं की अधिकृतरित्या आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून हे पूर्ण महाराष्ट्रभर जाहीर केलं आहे आणि जाहीरपणे सांगितलं आहे की जे सर्वसामान्य ग्राहक आहेत M S C D C एलचे, त्या सर्वसामान्य ग्राहकांना हे प्रीपेड मीटर आम्ही लावणार नाही.
अधिवेशन सुरू झालं आणि हे जे काही ऑटोमॅटिक मीटर आहेत, स्मार्ट मीटर जे सरकार म्हणत आहे, तर ते नको आहेत सर्वसामान्य माणसांना. म्हणून आपण गेले दोन महिन्यांपासून विविध पातळ्यांवरती आंदोलन करतोय आणि जो काही निर्णय आज वीज मंडळाने जो घेतलेला आहे तो आपल्या आम आदमी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा हा एक सामूहिक विजय आहे. आणि जर सर्वसामान्य माणसं एकत्र आली, आज आजच्या या मोर्चाला, उपोषणाला चांद्यापासून बांद्यापर्यंत हजारो कार्यकर्ते छत्तीस जिल्ह्यातनं आणि जवळजवळ तीनशे तालुक्यातले कार्यकर्ते आपल्या इथे आलेले आहेत. आणि यावेळेस आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आहेत वीज मंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्याशी सुद्धा आपण त्यांना सुद्धा मेसेज पाठवलेला आहे या संदर्भात. तर वीज मंडळाला हा निर्णय घ्यावा लागला, याचा अर्थ असा होतो की जर एकत्र येऊन जनतेचे योग्य प्रश्न जर आपण हाती घेतले तर त्याच्यामध्ये यश नक्कीच मिळू शकतं. आणि या निमित्ताने आपण वीज मंडळाचे सुद्धा आभार मानले पाहिजेत. त्याचबरोबर ऊर्जा सचिव जे आहेत, ऊर्जा सचिव सुद्धा आपल्याला भेटीसाठी सेपरेट वेळ देणार आहेत या संदर्भात, कारण आम आदमी पक्षाने या संदर्भात बराचसा अभ्यास केलेला आहे, बऱ्याचशा सूचना सुद्धा आपण मांडलेल्या आहेत. तर त्या संदर्भात आपल्याला निरोप आल्यानंतर आम आदमी पक्षाचं शिष्टमंडळ त्यांना भेटेल, चर्चा करेल. तर सख्या महाराष्ट्रातनं आलेल्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काल सकाळी नऊ वाजल्यापासून आतापर्यंत पोटात एकही अन्नाचा कण न खाल्लेले आपले जे चार वीर आहेत, ज्याच्यामध्ये संदीप देसाई आहेत, आम आदमी पक्षाचे संघटन मंत्री, आम आदमी पक्षाचे आपले सचिव डॉक्टर अभिजित मोरे, नंतर देशमुख, सागर पाटील आणि सुदर्शन जगदाळे, तर या आणि संग्राम संग्राम घाडगे, तर या सहाही वीरांचं आपण या निमित्ताने मनापासून अभिनंदन करूया. आणि हा आजचा आपला जो काही बेमुदत उपोषणाचा हे जे आहे त्या संदर्भात आपण पुढची भूमिका घेऊ.
धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी सरकार चुकीची भूमिका घेतं त्या त्यावेळी त्याच्या विरोधामध्ये आंदोलन, उपोषण असे लोकशाहीनं दिलेले जे मार्ग असतील त्या मार्गावरनं सरकारला विरोध करणं आणि त्याची अन्यायकारक भूमिका हाणून पाडणं अशा पद्धतीची वाटचाल सातत्याने गेले बारा वर्षापासून करत आहे. ज्यावेळी प्रीपेड मीटरचा विषय चर्चेला आला, अदानी, मॅग्नस, एन सी सी यासारख्या कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिली गेली. याच्यामध्ये वीज नियामक मंडळ जे आहे त्यालाही विश्वासात घेतलं गेलं नाही. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर आम आदमी पार्टीनं ठरवलं की सर्वसामान्य लोकांच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला आंदोलन करावं लागेल. आपल्याला सरकारच्या रोषाला बळी पडलेल्या लोकांच्यासाठी पुन्हा एकदा रस्त्यावरचा संघर्ष करावा लागेल. आणि या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आम्ही राज्य सरकारला एम एस सी बीच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांनी खूप चांगल्या उत्स्फूर्तपणे निवेदन दिलं, त्याच्यासमोर आंदोलनं केली आणि दुसरा टप्पा म्हणून उपोषणाचा आपण सत्याग्रहाच्या मार्गातनं उपोषणाचा मार्ग अवलंबला. आज बऱ्यापैकी आपले प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अजित फाटकेजी, आपले उपाध्यक्ष धनंजय शिंदेजी आणि विजय कुंभारजी, त्याचबरोबर आपले सहकारी प्रदेश संघटक भूषण ढाकुलकर आणि नवीनदरजी यांनी चांगल्या पद्धतीने सरकारबरोबर शिष्टाई केली आणि सरकारला त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की निवडणुका तोंडावर आहेत म्हणून तुम्ही तात्पुरती मलमपट्टी जर करत असाल तर निवडणुका झाल्यानंतर सुद्धा आम्ही प्रीपेड मीटर सर्वसामान्यांच्या लोकांच्या डोक्यावर आम्ही तुम्हाला मारू देणार नाही, ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली. अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की ही जी प्रीपेड मीटर सक्ती आहे ही आम्ही मागं घेऊन हे सर्वसामान्य ग्राहक याच्यामध्ये भरडला जाणार नाही याची काळजी घेऊ, अशा पद्धतीचं त्यांनी जे आश्वासन दिलंय या आश्वासनापोटी आज आम्ही सगळेच उपोषण करते. आमच्या महाराष्ट्राच्या स्टेट कमिटीच्या विश्वासावर आज आम्ही आंदोलन सोडत आहोत. जाता आता फक्त मला एवढंच सांगायचं आहे, सरकारनं किंवा एम एस सी बीनं याच्यामध्ये काही दगाफटका केला आणि पुढच्या टप्प्यामध्ये स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर सर्वसामान्य लोकांच्यावर माती मारायचा प्रयत्न केला तर पुन्हा आमचं आंदोलन सुरू राहील. आज आम्ही तात्पुरतं आपलं उपोषण, आम आदमी पार्टीचं उपोषण स्थगित करतो. सर्वच कार्यकर्त्यांनी या यशाचं, आपल्याला मिळालेल्या यशाचं स्वागत करावं ही विनंती.
भारत माता की, भारत माता की, लड़ेंगे,
जीतेंगे. भारत माता की, भारत माता की.
जीतेंगे, जीते हैं.
सांगा सांगा त्यांना त्यांना मावशी.